मी दोघींना विहिरीत ढकललं, तरुणाची गावकऱ्यांकडे कबुली. जळगावात इयत्ता नववीच्या दोन विद्यार्थिनींचा दुर्दैवी मृत्यू. जळगाव जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. इयत्ता नववीत शिकणाऱ्या दोन विद्यार्थिनींचा विहिरीत बुडून मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे या दोन्ही मुलींना एका तरुणाने विहिरीत ढकलल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या तरुणाने स्वतःच गावकऱ्यांकडे जाऊन मी दोघींना विहिरीत ढकललं अशी कबुली दिली. या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्हा हादरला असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार ही घटना जळगाव जिल्ह्यात घडली असून मृत पावलेल्या दोन्ही मुली 15 वर्षांच्या होत्या आणि त्या इयत्ता नववीच्या वर्गात शिक्षण घेत होत्या. दुपारी शाळेच्या वेळेनंतर किंवा शाळा सुटल्यावर हा प्रकार घडल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. संबंधित तरुणाने या मुलींना विहिरीजवळ गाठले आणि त्यांना पाण्यात ढकलून दिले. तरुणाची थरारक कबुली. मुलींना विहिरीत ढकलल्यानंतर हा तरुण तिथून पळून न जाता थेट गावातील लोकांकडे गेला. तिथे जाऊन त्याने मी त्या दोघींना विहिरीत ढकललं आहे असं गावकऱ्यांना सांगितले. हे ऐकताच गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. गावकऱ्यांनी तातडीने विहिरीकडे धाव घेतली, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. खोल पाण्यात बुडालेल्या दोन्ही मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. पोलिसांची कारवाई आणि तपास. गावकऱ्यांनी या घटनेची माहिती तात्काळ स्थानिक पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतले असून ते शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. दरम्यान, कबुली देणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याने हे टोकाचे पाऊल का उचलले? यामागे प्रेम प्रकरण, एकतर्फी प्रेम की अन्य काही कौटुंबिक वाद आहे, याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे मृतांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.